एक दोन तीन चार. मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, मराठी भाषेचा. जय गोमंतक, जय गोमंतक, जय गोमंतक, जय गोमंतक.
आमचं त्यांना सांगणं आहे की या येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही हे विधेयक आणलंच पाहिजे. मला वाटतं सरकारला हे राज मराठी राजभाषा ही करावीच लागेल. त्यांना जर पुढं निवडणुकीला तोंड द्यायचं असेल समर्थपणे तर मराठी राजभाषा करावी लागेल. आम्ही का कुणाचं कुणाचंच वाईट बोलत नाही आहोत. आमच्या समितीनं सुरुवातीपासूनच असं धोरण धरलेलं आहे की कुठल्याही पक्षाविरुद्ध पक्षावर व्यक्तिगत टीका करायची नाही, कुणावर टीका करायची नाही, कारण आमची मागणीच एवढी स्वच्छ स्पष्ट आहे की ती कुणालाच नाकारता येणार नाही. मग त्याकरता दुसऱ्यांना दूषण द्यायची गरजच नाही. मराठीची बाजू इथं भक्कम आणि एवढी बळकट आहे की असं राज्य कुठेही भारतात नाही आहे की जिथं सर्व वृत्त वृत्तपत्र राजभाषा सोडून दुसऱ्याच भाषेत चालतात. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला सुद्धा ही गोष्ट आणली. असं कुठलं राज्य आहे तर आम्हाला दाखवा जिथं राजभाषा सोडून दुसऱ्याच भाषेतली वृत्तपत्र लोक वाचतात, राजभाषा सोडून दुसऱ्याच भाषेत लोक शिकतात, असं आहे का? तेव्हा आमची बा बाजू ही अत्यंत न्यायाची आहे, अत्यंत बळकट आहे आणि आम्हाला आमचा हक्क मिळालाच पाहिजे हे आमचं म्हणणं आहे आणि तो आम्हाला आम्ही मिळवणारच.
एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. मराठी राजभाषा, मराठी राजभाषा, मराठी राजभाषा.
मी अर्चना कोचरेकर, माजी नगराध्यक्ष वास्को आणि बी जे पीची माजी अध्यक्ष होती, महिला अध्यक्ष. हे मराठी राज्य भाषा व्हावी हे आंदोलन आमचे बरेच वर्ष चालू आहे आणि मागच्या इलेक्शनाच्या वेळी आम्ही त्यांना आश्वासन, त्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार पूर्ण आलं मेजॉरिटीने तर आम्ही तुमचं मा मागणी मान्य करू. ते अजूनपर्यंत होत नाही. आता चार वर्ष संपली, आता पाचवं वर्ष चालू आहे. थोडक्यात थोड्या वर्षां थोड्या दिवसांनी पुढची निवडणुका, अजूनपर्यंत त्यांना आठवण होत नाही. म्हणून आम्ही हे हळूहळू आंदोलन आमचं चालू केलेलं आहे आणि हा शेवटच्या टप्प्याकडे आलेला आहे. कारण जी गोष्ट त्यांना आठवण करून देऊनही ते करत नाही, तर त्यांना ह्या भाषेत करावं लागतं. म्हणून आम्ही हे उपोषणाचं धोरण धरलं आहे. आमचं आंदोलन शांत आहे, आम्ही कोणाला अजूनपर्यंत दुखवलेलं नाही. अजूनपर्यंत आम्ही भीक मागतो, कारण मातृभाषेसाठी. मराठी मातृभाषा ही आमची सुसंस्कृत भाषा आहे, गोड भाषा आहे, ती आमची माऊली आहे. ती आम्ही जन्माच्या अगोदर ती जन्मलेली आहे. त्यामुळे तिनेच आम्हाला शिकवलं, आई बाबा काका मामा हे नाती तिने जोडलेले आहे. आणि ह्या आईला आम्ही दुखवणे हे योग्य नाही, हे बरेच गोमंतकांना माहीत आहे. कारण आज गोमंतक सगळ्या घरोघरी आम्ही फिरतो, ते सगळे सांगतात आम्हाला मराठी पाहिजे, आम्ही मराठी शिकलो, मराठी आम्हाला हवी, पण बाहेर निघत नाही, काय माहीत नाही त्यांना कोणचं बंधन आहे आणि कोणाचं त्यांच्यावर बंधन लादलं गेलं आहे. पण ते मनातून सगळ्यांना हवी आहे. पण आज आम्ही थोडे काय असे ना इकडे आम्ही मागतो, आमचे पदाधिकारी आहेत सगळे कमिटीचे या समितीचे, ते येऊन आम्ही बसलो आहोत आणि आम्ही मागतो आमची जी मागणी तुम्ही दिलेले वचन तुम्ही पूर्ण करा आणि तुमचं जे पुढे आणि काय तुमचे इलेक्शन म्हणजे आजपर्यंत बी जे पीने खूप आश्वासनं देऊन पूर्ण पण केलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जी जी आश्वासनं देऊन मागच्या सरकारापेक्षा ह्या सरकारने बरीचशी कामं केली आहे. आणि हे सुद्धा एक छोटंसं आहे, ह्याला काय कोणाचं आड आडमेटा नाही, कारण आम्ही कोकणी बरोबर बोलतच नाही, को कोकणी ही आमची आहेच, त्याच्याबरोबर ह्या मराठीला तिच्या साई बाजूला खुर्ची द्या आणि दोघांनाही आनंदाने नांदू दे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दिलेले वचन पाळा, दिलेले वचन पाळा, दिलेले वचन पाळा. मराठी भाषेचा, मराठी भाषेचा जय भवानी, जय भवानी, महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मिनिट. आम मी सौ अनुराधा मोघे, सालसेत तालुक्यातून आली आहे. आमचं सरकारकडं इतकंच मागणं आहे आमच्या समस्त मराठी राजभाषा समिती महिलांच्या वतीनं की आम्हाला कसलं अनुदान नको, कसलं आम आम्हाला महि महिलांच्यासाठी ज्या योजना दे त्यांनी दिलेल्या आहे त्यासुद्धा आम्हाला नको. आम्हाला फक्त पाहिजे आहे आम्हाला मराठी राजभाषेचा दर्जा मिळालेला पाहिजे, एवढंच आम्ही मागतो. नको देहू पै पैसा अडका, नको गहू ज्वारी रे, आम्ही मागतो तुमच्याकडे आमच्या मराठीला राजभाषेचं मुकुट मिळवून द्या रे.
हांगासर सगळे जमलेले प्रेमी आनी ज्याच्या मराठीच्या आंगान रक्त आसा अशे सगळे हांगा जमलेले आसात प्रेमी मराठी.
तेंचें हांव स्वागत करता. तर म्हाका इतलें सांगपाचें आसा, ही आमची मराठी भाशा ही आमची मराठी भाशा आमच्या प्रत्येकाच्या रक्तान सणसणीत आसा, ती मराठी भाशा झालीच पाहिजे आनी मराठी भाशा जावपाक जाय. तर हेजें आश्वासनां व्हडल्या व्हडल्या लिडरान दिल्लें आमकां, बोणगिणी सांगिल्लें की मराठी आमचो सरकार जर येत जाल्यार ही मराठी जातली. हांव कोणाचेर आरोप असो करिना, पूण जे आज जे वरिश्ठ आमचे म्हापशेचो आमदार आसा तेणें पसून हेजेर विचार करूंक जाय की मराठी खातीर आमी इतलें हांगासर उपोशण केलां तेन्ना तेणें आमकां सपोर्ट करचो अशें हांव तेजे कडेन मागता.
मराठीचा हा लढा कित्येक वर्षापासून चालू आहे. या लढ्यात भाग घेतलेले किती जणी हयात हयात नाही आहे. जे जे कोणी आहेत ते मोठ्या आशेने भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडे बघत आहे. त्यांचे त्यांच्याकडे त्यांची एक आशा आहे. काँग्रेसकडून ही अपेक्षा नाही आहे, फक्त भारतीय जनता पक्ष आहे. आणि भारतीय पक्ष जनता पक्षाने दिलेले आश्वासन त्यांनी पाळून हा एक इतिहास करावा. सुवर्ण अक्षराने लिहिला लिहिणारा इतिहास हा कित्येक वर्षे लोक याद ठेवील. आणि भारत मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे, ज्ञानाची भाषा आहे, समाजाच्या हिताची भाषा आहे. आणि कित्येक वर्षापासून ह्या भाषेने आम्हाला मोठे सहकार्य केले आहे. ह्या ह्या भाषेचे मोठे योगदान आहे. परकी सत्तेच्या वेळी ह्या भाषेनेच आमची संस्कृती राखली आहे. अशा ह्या भाषेवर अन्याय होत आहे हे बरोबर नाही. सरकारने वेळेच पावले उचलावे व मराठी राजभाषा करावी.